आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये
आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारा. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळेल. थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही हे इथं तोफेवरती काहीतरी सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, हे जे पण काही भिंतींचं बुरुजांचं जे बांधकाम केलेलं दिसतंय ते पूर्ण आपल्याला पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये केलेलं दिसतंय. मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना हे जे कॉलम आहे यांची दरवाजा मग सरळ पण ठेवू शकत होते ना, मग त्यांनी उजव्या साईडला का हाच रांजण कसा शत्रूंसाठी काळ होतो, तर त्यावेळेस कुतुबशाला ह्याच चिनी महालामध्ये
लांबी बघितली तर 5.5 मीटर किल्ला सिखंज तोफ म्हणजेच, तर त्याच कारणामुळे इथं जे मेकॅनिझमच असं बनवलंय. आता हे जे समोरची तुम्ही वास्तू बघताय ना, हे आपल्याला रंगमहलाची वास्तू दिसते. आणि हे जे खंदक आहे,
जे गडावरचे सैन्य असेल, शत्रू सैन्यांना इथनं मुंडकं काढलं तर लगेच इथं जे आपल्या गडावरचं सैन्य असणार ते येणार, त्याचं मुंडकं छाटणार, जसं घुसणार थोडंसंच पुढे गेलं की लगेच खंदकामध्ये घुमावदार यायचं आहे, समजणार काहीच नाही. मित्रांनो, आत्ताच आपण जो भुलभुलैयाचा मार्ग आहे तो पार करून इथं वरती आलेलो आहे. आता वरती आल्यानंतर आहे ना थोडक्यामध्ये हा एवढा मोठा तुम्ही परिसर बघू शकता की कसा आपल्याला दिसतोय. आता जर कधी बघितलं ह्या साईडला पण तुम्ही बघा, ह्या साईडला सुद्धा आपल्याला बरेचसे असे वाड्यांचे घरांचे अवशेष बघायला मिळत आहे. जर कधी व्यवस्थितरित्या स्टडी झाली तर कदाचित हे सुद्धा कळू शकेल की हे घरांचे अवशेष कोणाचे होते, काय होते, कोण राहत होतं, ह्या सगळ्या गोष्टी दिसू शकतात. आता आपण थोडक्यामध्ये ना काय काय बघितलं हे बघूया. थोडंसं इकडे बघा तुम्ही, सर्वात अगोदर ते तिकडे दिसतंय ना ते आहे मेन गेट, महादरवाजा. नंतर तिकडं आपण बघितलं तो म्हणजे हत्ती तलाव, तोफांची गॅलरी होती ती बघितली. तिथं नाही का आपण बघितली त्याच्याच पाठीमागं भारत मातेचं मंदिर, हा चांद मिनार. इकडे जर कधी बघितलं तर तिकडे ती मूर्त्यांची गॅलरी, इथं बघितली ती म्हणजे मेंढा तोफ. या सर्व वस्तू बघून आल्याच्या नंतर आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे भूलभुलैया या रस्त्याच्या वरती. चला आता आपण वरती जाऊया. आता जर कधी हे खंदक बघितलं ना तर आता काळाच्या ओघामध्ये म्हणा, पाण्या पावसामुळे, वातावरणामुळे हा खंदक बराचसा बुजत चाललेला आहे. हे थोडक्यामध्ये बघू शकता तिथे किती माती वगैरे इथे पडलेली आपल्याला दिसते. समोर पण खंदक हा थोडासा बुजलेला दिसतोय. आणि मी हे अवशेषांबद्दल म्हणत होतो, आपल्याला दूरदूरपर्यंत कित्येक सारे अवशेष दिसून येत आहे. कदाचित त्यावेळेस जे गडावरती राहणारे सैनिक असतील, सरदार असतील, त्यांच्या राहण्यासाठी केलेली ही व्यवस्था असू शकते. हे बघा किती प्रचंड पसरलेला हा किल्ला आपल्याला इथं दिसून येतोय. थोडक्यात म्हणजे यादवांचा किल्ला म्हणजेच देवगिरी हा किल्ला. हा देवगिरी किल्ला कोणी बांधला हे मी आता थोडक्यामध्ये जेव्हा किल्ल्याची माहिती देतो तेव्हा नाही का सांगतो तुम्हाला. आता आपण आलोय ते म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ. आता आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
पिढीन पिढी सेवा आहे ना तुमची वाली. पेशव्यांच्या काळामध्ये या गणपती बाप्पाची इथं स्थापना केली होती ना. इथं ह्या आजी आहे, आजींना पगार वगैरे काही नाही आहे, परंतु मला तरी वाटतं की तुम्ही कित्येक वर्षांपासून या गणपती बाप्पाची इथं सेवा करताय. आता सुद्धा निस्वार्थ भावाने यांच्या परंपरेमधील जे व्यक्ती असेल येता इथं सेवा करता, दररोजची जी पूजा अर्चना असेल, फूल चढवणं असेल, माळा चढवणं असेल, यांचं काम हे करत असतं. मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, आजीसोबत मस्तपैकी थोड्याशा गप्पा मारल्या, इथं बसलं. खरंच जे मंदिरामध्ये आल्यानंतर ना मन एकदम शांत होऊन जातं. आता या मंदिराचा इतिहास असा आहे की पूर्वी म्हणजे खूप यादवांच्या काळामध्ये आपण असं म्हणू शकतो की त्यावेळेस असं सांगितलं जातं की इथं महादेवाचं मंदिर होतं. जेव्हा पेशव्यांच्या काळामध्ये जेव्हा माधवराव पेशवे यांची जेव्हा सत्ता होती तर त्यावेळेस गणपती बाप्पांची इथं यांनी स्थापना केली. इथं ह्या आजी कायमस्वरूपी असतात. संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत जी गणपती बाप्पाची पूजा अर्चा असेल, ती अगरबत्ती दिवा वगैरे असेल, तेल लावणं असेल, या सर्व गोष्टी नाही का ह्या आजीच इथं बघता. तर त्यांचा जो खर्च आहे तो नाही का इथे कोणी येतं भाविक ते पण 5 रुपये 10 रुपये टाकतं. त्याच खर्चातून मग त्या पुढे माळा असतील, हे आता तुम्ही बघू शकता इथं की जी केवढी मस्त सुंदर आपल्याला माळ गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये दिसून येते. याचा जो खर्च आहे तो पूर्ण या दक्षिणेतूनच दिला जातो. जर कधी आले देवगिरी किल्ल्यावरती गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर आल्यानंतर नक्कीच इथं यावं आणि 10-5 रुपये का होईना त्याच्यामध्ये टाकले तर कधी पण चांगलंच. तर चला आता आपण नाही का किल्ल्याचा पुढील भाग बघूया. आत्ताच मंदिराचं दर्शन घेतलं आणि शिरसाट ना, शिरसाट भाऊ भेटले, म्हणे बाबा तुमच्या चॅनलचं नाव वगैरे सांगा. तर मस्तपैकी एक सबस्क्रायबर आपला वाढलेला आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करून दिले. तुम्ही पण जर कधी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा, कारण जेवढे पण समजा ऐतिहासिक स्थळं असतील, ऐतिहासिक गड किल्ले असेल महाराजांचे, त्यांच्याबद्दल आपण जे व्हिडिओ बनवत असतो, माहिती वगैरे देत असतो.